सगळ्यांचे नाम उल्लेख मी करू शकलो नाही त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो लोकसभेच्या पराभवानंतर मधलं माझं हे पहिलं भाषण मी जेव्हा सत्काराच्या कार्यक्रमाला येत होतो तेव्हा मी फ्लेक्स बोर्ड पाहिला आणि मला हा प्रश्न पडला की आज कडिले साहेबांचा सत्कार नेमकी कशासाठी आहे आमदार झाले म्हणून सत्कार आहे का बँकेच बेस्ट चेअरमन अवॉर्ड मिळालं त्याबद्दल त्यांना विचारलं कडले साहेब तुमच्या बोर्डवर असं पुढेही लिहिलेलं नाही की तुम्ही आमदार झाल्याबद्दल नागरिकांनी सत्कार ठेवलाय बेस्ट चेअरमन अवॉर्ड झालाय म्हणून तुम्हाला सत्कार मिळाला कारण की कडिले साहेबांचं कार्य माझी आमदार असताना देखील एवढं होतं की ते कधी माझे झाले हे तालुक्याला जाणूनच नाही दिलं आणि म्हणून जरी तुम्ही आज आमदार झाले एवढी मेहनत घेतली तरी लोकांना तुम्ही आमदार होण्यापेक्षा तुम्ही जिल्हा कायदेचं चेअरमन म्हणून उत्कृष्ट काम केलं याबद्दलचा तुमचा सत्कार ठरला त्याबद्दल राहुलीच्या जनतेचे मी आभार मानतो <laughs> हे फक्त राऊरीतच होऊ शकतं हे पण तुम्हाला सांग <laughs> त्या माणसाने हा विचार केला असेल आमदार झाला सत्कार सोडून बेस्ट चेअरमन सत्कार ते बेस्ट चेअरमन आवडचा सत्कार घ्यायला ते गोव्याला गेले होते तुम्हाला <laughs> जातानी ते गेले राहुरीच्या एकाही मतदाराला घेऊन गेले नाहीत पण गणेजे साहेब त्याची आता परत तुम्ही करू शकता आवड तुम्ही घेऊन आल्यानंतर जे वातावरण तुम्ही गोव्याचं पाहिलं असेल <laughs> जो अनुभव तुम्ही घेतला असेल या समोरच्या लोकांना किती दिवस मुळा धरण दाखवणार मी मुंबईला कार्यक्रमात माझ्या बाबाई साहेबांची बैठक होती आदरणीय मुख्यमंत्री मोदयांची बैठक होती तरी कडिले साहेबांनी हा आग्रह धरला की तुम्ही आज या कार्यक्रमाला आलेच पाहिजे मी म्हटलं आता नामदार साहेब असताना माझी कार्यक्रमात आवश्यकता नाही कुटुंबाचा एक सदस्य आहे नाही म्हणजे लोकांना असं वाटतं की मुद्दाम हे कार्यक्रमाला यायला जावं पण वास्तविकता अशी आहे की राहरी तालुक्याला दोघांपैकी आपण एकच आजी असलेलं चालू मी आजी झालो तुम्हाला माझी केलं मला माझी केलं तुम्हाला आजी केलं आणि जर दोघांपैकी याकरच माझी आणि आजी व्हायचं असेल तर मी म्हटलो मी थांबतो की परत काय घेऊन टाका पण हा आता प्रश्न सोडवायचा कसा वाटता म्हणजे मी परत उभं राहायचं ते मला मिळून देतील परत तुमचा कार्यक्रम लागला त्यापेक्षा त्याचा माझा मार्ग मला असं वाटतं की तुम्ही आता ज्येष्ठ झालेले आहात आता लोकसभेसाठी प्रयत्न केला पाहिजे मी पदा विनंती करतो की तुम्हाला आता राऊरीला तुमची गरज नाही देशाला तुमची गरज आहे आणि म्हणून तुम्ही या जिल्हा बँकेचा आर्थिक अनुभव होऊन तुम्ही केंद्रात लिप्त राज्यमंत्री जर झाले तर देशाचं काहीतरी कायद्या रुजा केली असं माझ्या व्यक्ती सांगत तो दिवस पण तरी मला माहित नाही की दोन्हीही म्हणजे ते पण आणि मी पण साहेब तर असतीलच आणि जर कधी कदाचित वामोरी वेगळा झाला झाल्यानंतर चार आजींचा सत्कार त्या राऊरीच्या भूमीमध्ये व्हावा अशी सत्य झालं तुम्ही पुढे गेले काय ज्यांनाही विधान परिषदेची होत म्हणजे पाच लोक आपण आता एवढी संख्या पण आपलं झालंय अगोदर जेव्हा निवडणूक लागली तेव्हा वाटलं नव्हतं की अशी परिस्थिती निर्माण होईल अशा प्रकारचं यश माहितीला मिळेल पण या यशामध्ये खरंच कमाल मानली पाहिजे आमच्या लाडक्या बहिणींची कमाल मानली पाहिजे शेतकरी वर्गाची आणि सगळ्यात महत्वाची कमाल मानली पाहिजे हिंदुत्ववादी विचाराच्या युवकांची आपली हे परिवर्तन या जिल्ह्यामध्ये आणि या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये करून दाखव मग अशी आमचे शिवसेनेचे नेते ते म्हटले की नामदार साहेब हे जिल्ह्याचे जिल्ह्यासाठी मी परत सांगतो पत्रकारांना तुम्ही चुकीचं बातमी करू नका त्यांचं <laughs> असं म्हणणं आहे की नामदार साहेब हे जिल्ह्यासाठी त्यांच्या दृष्टिकोनात मुख्यमंत्री आहेत आणि कर्डेले साहेब हे सर्व खात्यांचे मंत्री आहेत पण ते माझं नाव घ्यायचं विसरलं <laughs> त्यांना अजून मंत्रालयाचा अनुभव नाही मुख्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री मध्ये सचिव असतो सचिव मी आहे कॅबिनेट मंत्र्यांनी जरी तुला सरको सचिवाने चुकीचा घोडा मारला तर मुख्यमंत्री सचरूच शकत नाही त्यामुळं तुम्ही मला डावलोड चालणार नाही घडले साहेब कॅबिनेट म्हणून येणारी प्रत्येक फायदे सचिवाच्या सहिलीच मुख्यमंत्र्यांकडे जाणार त्यामुळे आम्ही साहेब तुम्ही आमचा विचार करा आपल्याला संपर्क राहिला नाही तुम्ही थेट गडले साहेबांच्या संपर्कात केले तुम्हाला हे माहित नाही की आमच्या दोघांची किती सेटिंग आहे त्यामुळे तुम्हाला जे काय होईल ते समन्वयाने झालं पाहिजे आणि समन्वयाच्या मतामातून झालं पाहिजे राहुरी तालुक्याच्या जनतेने विखेपाडी प्रेम केलं आणि या प्रेमाची परतफेड अनेक वर्ष काय हरकत नाही माझा पराभव जरी झाला असेल पण आज आपल्या सगळ्या विखे गटाला माझा पराभव एकत्रित करून गडिरा साहेबांच्या विजयाचा मार्ग सुकर झाला याचा मला जास्त आनंद मिळाला या दोघांचा मला संधी आहे राजकारणामध्ये संधी येते जाते पाटील साहेब म्हटले की मला काहीतरी पद मिळालं पाहिजे साहेबांनी प्रयत्न केला पाहिजे पदामुळं कधी आपण पळालोही नाही आणि पदासाठी कधी पळालोही नाही हल्ली मला हे कळायला लागलंय की कुठंतरी बसवण्यापेक्षा कुठंतरी पाटील साहेब आपण बसण्यापेक्षा बऱ्याच लोकांना घरी बसवण्यामध्ये जी मजा आहे ती वेगळीच आहे त्यामुळं पुढे बसावं अशी आपली अपेक्षा नाही आता या पुढे बसवण्याचाच कार्यक्रम आपण करू बसण्याचं नाही हे धोरण राजकारणामध्ये पुढे जात राहुलचे प्रश्न अनेक आहेत आमच्या कामगार बांधवांनी निवडणुकीची कारखान्याची मागणी केली तर कारखान्याची निवडणूक आता लागेल महिन्याभरात तर लागणार महिन्याभरात लागल्यानंतर परत प्रचार होईल प्रचारानंतर ज्याच्या हातात जनता सत्ता येतो चांगले आम्ही प्रचार करू खेडिले साहेब आता आमदार पण आहेत बँकेचे चेअरमन पण आहेत आणि बेस्ट चेअरमनचा अवॉर्ड पण त्यांना मिळालेला आहे त्यामुळं बेस्ट चेअरमन म्हणून तुम्हीच कार्यकर्त्याचं चेअरमन पद पण घ्यावं असं माझं अंतर मिळालं शेवटी चेअरमन पदाला असं कधी बेस्ट चेअरमन अवॉर्ड पण मिळाला नाही आज सोसायटीच्या चेअरमनला मिळाला जिल्हा बँकेचा चेअरमन म्हणून तुम्हाला जो पुरस्कार मिळाला त्यामुळे तुम्ही चेअरमन या पदाला सोडेल असं काम करू शकता सगळ्यांच्या वतीने आमच्या पॅन चेअरमॅन तर कारखान्याच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आपण जसं पुढे जाऊ तसं आपण निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढू पण मला आभार विशेष मानायचे आहे राहुरी शहराच्या युवकांचे की जरी अनेक प्रस्थापित सोडून गेले तरी या शहराच्या युवकांनी कंडेले साहेबांना न सोडता होतो ना भविष्य मताधिक भारतीय जनता पार्टीला आणि म्हणून सर्वसामान्य माणसाच्या ताकदीचा अंदाज या शहराला रा आणि तालुक्याला कळाला मला विश्वास आहे ये की येणाऱ्या कालावधीमध्ये आज आपल्याला ही संधी मिळाली मला आभार मानायचे माननीय प्रधानमंत्र्यांचे माननीय गृहमंत्र्यांचे अमित भाईंचे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचे ही पस्तीस वर्षानंतर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला जलसंपदा मंत्रालयाचं विभागाचं नेतृत्व ही संधी मिळाली ती संधी आपल्याला मिळाल्यानंतर आपल्याला काय पाहिजे पाणी काय लागत नव्हतं आणि म्हणून या जनसंपदा खात्याच्या माध्यमातून मी आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना विनंती करेल की साहेब रावरीचा एक फार जुना प्रश्न आहे की मुळा धरणावर कार्यरत असलेल्या पाणी वाटप संस्था या मी आज साहेबांच्या वतीने देखील सांगेल की पुढच्या एक महिन्यामध्ये मुळा धरणाच्या कालव्याच्या नूतनीकरणासाठी आपण एक महिन्याच्या आत माननीय आमदार साहेब आणि कडिले साहेबांच्या नेतृत्वाखाली शंभर कोटी रुपयाचं कालवा नूतनीकरणाचा नारळ इथं फोडणार आहोत जेणे की दुरुस्त झाल्यावर आज आपलं पाणी सुस्थितीत आपल्याला पोहोचेल अशा असंख्य गोष्टी आहेत ज्या येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला करायच्या आहेत चांगलं काम करूया मी आता कडरे साहेबांची निवडणूक होईपर्यंत मी स्वतःला हे सांगितलं होतं की आपण जायचं नाही तसं मी तुम्हाला सांगितलं आजी माझीचा खेळ <laughs> आता ते काय पाच वर्ष माझी होत नाहीत आणि मी चार वर्ष आजी होतो त्यामुळे आता काही यायला अडचण नाही मला विश्वास आहे की या झालेल्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण चांगलं काम करू राऊरी शहराला दिलेलं प्रत्येक वचन म्हणजे ग्रामीण रुग्णालयाचं निर्माण असेल राऊरी तालुक्याच्या शहराच्या युवकांसाठी उभारण्यात येणार भव्य दिव्य क्रीडा संकुल असेल राहरी तालुक्याच्या जनतेसाठी रा, उभारण्यात येणार भव्य तहसील कार्यालय असेल हे जे प्रकल्प तत्कालीन आमदारांनी बंद पाडले होते हे आपण पूर्व सुरू करू आणि या रावळी तालुक्याच्या गोर गरीब जनतेला न्याय देण्याचं काम माननीय खडिले साहेबांच्या माध्यमातून आपण करू परत एकदा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात फार जास्त मी आज नाही तो जेव्हा निवडणुका लागतो तेव्हा परत भाषण करायला आपण सुरू करू आणि एकत्रित राहून खडिले साहेब चांगलं काम त्यांनी केलं आज खडिले साहेबांच्या पाच वर्षाच्या मेहनतीच खडिले साहेबांच्या पराभूत होऊन देखील हिंमत ना हरून तो संपर्क त्यांनी ठेवला खडकरी साहेब एक आदर्श आहेत महाराष्ट्रासाठी हे दाखवण्यासाठी की पराभूत झालेला माणूस नाही पराभूत झालेला माणूस जर जनतेला दोष देत बसला नाही पराभूत झालेला माणूस जर सातत्याने जनतेच्या संपर्कात राहिला तर जनता परत एकदा त्याला आमदार करते याचं सगळ्यात मोठं उदाहरण शिवाजीराव साहेब आहे आणि हे त्यांचे चित्र त्यांची ताकद आणि त्यांचे प्रयत्न होते आणि रावळी तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेनी त्यांना परत एकदा काम करायची संधी दिली सरकार आपलं आहे मुख्यमंत्री आपले आहेत उपमुख्यमंत्री आपले आहेत जलसंपदा मंत्री आपल्या हक्काचे आहेत आणि त्यामुळे आलेल्या सरकारच्या माध्यमातून रावरी तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक आपण येणाऱ्या कालावधीमध्ये करू हा विश्वास व्यक्त करतो परत एकदा आपण सर्वजण आलात आपल्या सगळ्यांना नववर्षाच्या शुभेच्छा देतो हे येणार नववर्ष या तालुक्याच्या शेतकऱ्यांना युवकांना आमच्या लाडक्या बहिणींना शेतकऱ्यांना एक समृद्ध आणि सुखमय आयुष्य द्यावं एवढीच मी पाडवंगाच्या प्रार्थना करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम